श्री स्वामी समर्थ. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी संकेत देत आहेत, मार्ग दाखवतात, पण समजत नाही. चला तर मग पाहूया तुमच्यासाठी स्वामी संकेत, स्वामींचं मार्गदर्शन. खालीलपैकी कुठलाही एक फळ मनामध्ये धर आणि बघा स्वामी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. तुम्ही करत असलेले सेवेचे फळ तुम्हाला त्याच दिवशी मिळेल जेव्हा तुम्हाला विश्वास होईल सर्व कामे स्वामींच्या इच्छानुसार होत आहे. तुला तुझा सेवेचं फळ मिळणार, पण त्याआधी काही गोष्टी तुला लक्षात ठेवाव्या लागतील. तुझ्या जवळ जे जे आहे त्यापेक्षा चांगलं तुला तुझ्या खात्यात जमा कराव्या लागतील. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कारणासाठी जबाबदार समजणं बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी, परिस्थितीसाठी जबाबदार करणं बंद कर. माझ्या नशिबात असेल ते मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर. बघ त्यानंतर तुला तुझ्या सेवेचं फळ मिळतं का नाही. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते त्यावेळी समजून घ्या, आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झालेली आहे व त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचं कार्य जलद गतीने सुरू केले आहे. तुमच्या प्रारब्धाचे भोग संपले की फळ निश्चित मिळेल. जे होते तुमच्या आयुष्यात नक्कीच तुमच्या मनासारखं नाही, पण विश्वास ठेवा, स्वामी जे करतील ते तुमच्यासाठी चांगलेच असेल. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत किती वेळा तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाही. या आयुष्यात जे काही घडतंय ते माझ्या नियोजनाचा एक भाग असतो. सर्व चांगलं होत असतानाही तू नको ती चूक करून बसतो, त्यामुळे तुझ्याकडे आहे तेही तू कमवतो. प्रत्येकाने ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी. आपण जी काही भक्ती करतो, स्वामींच्या दरबारात जी काही भक्ती करतो ती सर्व स्वामींची इच्छा असेल तरच होते. स्वामींच्या इच्छेशिवाय आपण मंदिरात सुद्धा जाऊ शकत नाही. त्यामुळे स्वामींच्या इच्छात इच्छा मानून राहावं. ते जे काही देतील स्वीकार करावं. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असा अट्टहास करू नये. मागील जन्माचे पुण्य असेल तर योग्य वेळ आल्यावर आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळतं.
काहींना लवकर मिळतं तर काहींना उशिरा मिळतं. कारण काहींचे भोग संपत आलेले असतात तर काहींचे भोग अजून शिल्लक असतात. माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूचा पत्ता भेटतो. काहींना अगोदर भेटतो, काहींना त्या आधीची पुण्याई असते म्हणून लवकर भेटतो, तर काहींना जाणीवपूर्वक भेटतो, काहींना अपघाताने, काहींना पत्ता भेटतो पण त्यांचं मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण पाठीमागील काळजी, चिंता, पाप येऊ देत नाही. काही जण त्या मार्गावर येतात पण त्यांच्या मार्गात अडथळे येतात. काही जण भटकतात पण त्यांची परिस्थिती असते कारण त्यांचे मागचे भोग त्यांना पोहोचू देत नाही. भोग संपत आले की सेवेचं फळ नक्की मिळणार. स्वामी म्हणतात, तुझे ग्रह कितीही अक्रूर असू दे, तू फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायची आहे. परिस्थिती कितीही विपरीत असू द्या, कधी कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे काही पेरतो तेच उगवतं, हाच सृष्टीचा नियम आहे. पण तुझे विचार मात्र पवित्र ठेव. तू 11 माळी जप, स्वामी चरित्राचे वाच किंवा नको वाचू. तुझा स्वामींवर, स्वामी शक्तीवर विश्वास असेल, स्वामी आई माझी आई तू अशी कमेंट करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. लक्षात ठेवा, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गातो त्याच्या दारात उभं असलेलं सुख बाहेरूनच परत जातं आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला स्वामी त्याच्या सेवेचं फळ त्याचं फळ वेळी देतात. किती स्वामी सेवा करतात पण इच्छाच पूर्ण होत नाही. निराश होऊ नका. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा होऊ शकतो, कारण या ब्रह्मांड नायकाला अशक्य असं काहीच नाही. जेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात फळ मिळणार असतं तेव्हा तुमच्या आयुष्यात सुख येणार असतं, त्याच्या आधी दुःख संकट येत असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात हे सर्व घडत असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सेवेचं फळ लवकरच मिळणार आहे. तू खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, मी पाहतो ना, पण तुला तुझ्या सेवेचं फळ मिळत नाही असं सुद्धा होतं, कारण अजूनही तू मला नीट ओळखलं नाही. तू अजूनही मला ती गोष्ट जमेल का याचा जास्त विचार करतो. तुला पटलं नाही.
का तू वाद घालतोस, त्यामुळेच तुला तुझ्या सेवेचं फळ मिळत नाही. स्वामी म्हणतात, जो नित्य श्रद्धेने माझं नाव घेतो, माझं सतत नाम जपत असतो, त्याच्या प्रारब्धात मी स्वतः त्याच्या बरोबर राहून त्याचं प्रारब्ध संपवतो. मी त्याच्या सेवेचं योग्य ते फळ देतो. वामी आपल्या निष्ठेची परीक्षा घेत असतात. स्वामी आपल्या निष्ठेची परीक्षा घेत असतात. स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ अशी कमेंट करा आणि त्याचबरोबर एक लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन स्वामी संदेश आणण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.